गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कालमापन हा घटक या घटकाचा दुसरा भाग पाहणार आहोत. म्हणजे काय, कालमापन या घटकाचा पहिला भाग आपण आधी समजून घेतला. त्यामध्ये घड्याळ आणि त्या घड्याळाची वेळ आपण समजावून घेतलेली आहे. घड्याळ आणि त्याची वेळ आपण समजावून घेतलेली आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला ह्या वेळेसोबतच इतर जे प्रश्न आहेत ते सुद्धा समजून घ्यायचे. इतर जे प्रश्न आहेत ते पण बघायचे. आणि तुम्ही जर आधीचा घटक बघितलेला नसेल किंवा भाग समजून घेतला नसेल तर तो बघा. आज आपण ते परत रिवाइज करणार नाहीये, सगळं थोडंसं सांगतो फक्त. बघा, इथे एक घड्याळाचं उदाहरण आहे. हा जो घटक आहे हा दुसरी, तिसरी, चौथी आणि त्या पुढील इयत्ताच्या मुलांसाठी. ठीक आहे, घड्याळ तुम्ही इंग्लिशमधून बघा किंवा मराठ मराठीमधून, त्यात किती वाजले ही वेळ सेम असते, फक्त त्याच्या मागे पुढे वापरायची भाषा वेगळी असते. इथं बघा, या घड्याळामध्ये बारा वाजलेले आहेत. बारा वाजून मिनिट काटा सात वर आहे, म्हणजे बारा वाजून पस्तीस मिनिटं झालेली आहेत. बारा वाजून पस्तीस मिनिटे झालेली आहेत. तेच इथं दिलंय आणि ते इंग्लिशमध्ये सांगताना असं सांगितलंय thirty five minutes past twelve. Twelve म्हणजे बारा, okay, past thirty five minutes, बरोबर, thirty five minutes past twelve म्हणजेच बारा वाजून पस्तीस मिनिटं झालेत असं सांगितलंय. ठीक आहे, अशाच प्रकारचे घड्याळाचे सगळे जे किती वाजले हा घटक आपण पूर्ण समजावून घेतला. आज आपल्याला ही जी वेळ होती घड्याळामध्ये ही सुद्धा आपण त्याच्यात दाखवली की पंचवीस minutes past twenty five minutes past three म्हणजेच तीन वाजून पंचवीस मिनिटं, तीन वाजलेले आहेत. बघा इथं तीन वाजलेत आणि पंचवीस मिनिटं झालेत, ही अशी वेळ आहे. हा आहे our hand आणि हा आहे मिनिट हँड. ठीक आहे, म्हणजे इथे तीन वाजून गेले, पुढचे पंचवीस मिनिट आहेत. हा काटा आपण थोडा तीनच्या पुढे घेतला, तास काटा, तास काटा आपण त्याच्या पुढे घेतला आणि मिनिट काटा हा पाच वर घेतलेला आहे. हे झाले तीन वाजून पस्तीस मिनिटं. अशा प्रकारचे प्रश्न आपण पहिल्या ह्याच्यात समजावून घेतले. ठीक आहे, त्याचबरोबर आपण पहिल्या घटकामध्ये एक तास, एक तास म्हणजे साठ मिनिटे, एक तास म्हणजे साठ मिनिटे हे समजून घेतलं. त्यानंतर साठ मिनिटे म्हणजेच एक तास, उलट आणि सुलट दोन्ही बाजू समजावून घेतल्या. सोबतच साठ सोबत शेवटचा एक मुद्दा होता साठ सेकंद जो आपल्याला समजून घ्यायचा राहिला. साठ सेकंद म्हणजे एक मिनिट, साठ सेकंद म्हणजे एक मिनिट. बघा आता हा मुद्दा आपण त्या दिवशी समजून घ्यायचा राहिला आधीच्या भागामध्ये, हा एवढा मुद्दा समजून घ्यायचा राहिला तो आपण आता समजावून घेणार आहोत. ठीक आहे, इथे एक घड्याळ आहे बघा, मी तुम्हाला आधीच्या याच्यात सांगितलं की घड्याळामध्ये दोन काटे असतात. हा समजा मोठा काटा आहे तो मिनिट काटा, हा छोटा काटा आहे तो जाडसर असतो तो तास काटा आहे, तास काटा. ठीक आहे, हा असा जाडसर आहे, हा थोडा पातळ जो लांब सडक आहे तो मिनिट काटा. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त एक सरळ खूप पातळ असतो, याला म्हणतात सेकंद काटा. ठीक आहे, सेकंड हँड हा सेकंद दाखवतो, हा सारखा फिरत असतो. म्हणजे हा जर बारावर निघाला तर हा भर अगदी बोलूच तर इथपर्यंत जातो. एक मिनिटाची वेळ असते ती. सेकंद काटा जेव्हा पूर्ण फिरतो तेव्हा साठ सेकंद होतात. बघा मी काय म्हणतोय आता, साठ सेकंद होतात एक राऊंड पूर्ण केला की. In a full round second काटा हा इथून बारावरनं सुरू झाला आणि पूर्ण राऊंड करून बारावर आला की साठ सेकंद होतात. त्याला आपण एक मिनिट म्हणतो. काय म्हणतो? एक मिनिट. तुम्ही बोलताना काय म्हणता, एक मिनिटात आलो म्हणजे साठ सेकंदात आलो. दोन मिनिटात आलो म्हणजे काय, साठ आणि साठ सेकंद हे बारा, एकशे वीस, एकशे वीस सेकंदात आलो म्हणजेच दोन मिनिटात आलो, बरोबर? कारण साठ सेकंद म्हणजे एक मिनिट, साठ सेकंद म्हणजे एक मिनिट आणि साठ मिनिटे त्याच्यानंतर हे स्लो होतात. मिनिट काटा जेव्हा पूर्ण इथून फिरेल असा राऊंड मारून, ह्याला साठ मिनिटे लागतात हा फुल राऊंड करायला मिनिट काट्याला, आणि त्याचा एक तास होतो. बघा कधी कधी तुम्ही एखादी एक तासाची अं, गोष्ट बघितली का, एखादी डॉक्युमेंटरी बघितली का, एखाद्या चांगला अभ्यासाचा घटक बघितला का एक तासाचा, तितका वेळ जो जातो ना तो एक तास असतो साठ मिनिटांचा. ठीक आहे, मी ते उदाहरण दिले मुद्दाम. पुढचं बघू आता आपण प्रश्न पाहणार आहोत या भागामध्ये. बघा आता ह्याच्यात आपल्याला सराव संच आहे चौदावा. या सराव संचामध्ये प्रश्न आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न वाचा, घड्याळात तास काटा एक वर आहे. आता हे प्रश्न तुम्हाला समजून घ्यायचे. तास काटा एक वर आहे, ठीक आहे, घड्याळात तास काटा एक वर आहे. ओके, समजा इथं घड्याळ काढलेले आहे, ठीक आहे, हा इथे बारा आणि हा इथं एक, हा दोन आणि हा तीन. ठीक आहे. व मिनिट काटा बारावर आहे. हा इथे तुमचा तास काटा आहे, तास काटा आणि मिनिट काटा बारावरती आहे. तर किती वाजले, तर किती वाजले बघा बरं. हा मिनिट आहे. आता तुम्ही वेळ सांगू शकता. तास काटा बरोबर एक वर आहे, ठीक आहे, आणि मिनिट काटा बारावर आहे, म्हणजे एक तर वाजले, पण पुढे काही मिनिट झाले का? एक वाजून काही मिनिटे झाली का? नाही, कारण हा शून्यावर दाखवतोय. बारावरती असणं म्हणजे शून्य मिनिटे आणि हा तास काटा एक वर असणं म्हणजे एक वाजला, एक वाजून शून्य मिनिटे ही त्याची वेळ. बघा बरं इथं किती वाजलाय, बरोबर एक वाजला. हा दोन नाही, सहा नाही आणि बारा नाही. आले लक्षात? ठीक आहे. दुसरा प्रश्न मी असाच विचारतो, समजा तास काटा हा तीन वर आहे, बरोबर, तीन वर. बघा मी काय करतोय, इथं घड्याळ काढतोय. तुम्हाला प्रश्न दिलेला आहे बारा, तीन, सहा आणि नऊ. ठीक आहे. तास काटा हा तीन वर आहे व व मिनिट काटा हा सहा वर आहे. मिनिट काटा सहा वर आहे. बघा इथं मिनिट काटा आहे तो सहा वरती आहे आणि तास काटा जो आहे जाडसर आहे तो थोडासा, तो तीन वर आहे. किती वाजले, किती वाजून किती मिनिटे झाले ही सांगा. तीन वाजून तीन तर वाजले की नाही, तीनच्या पुढे थोडा पुढे, नंतर मग किती मिनिटं झाले? इथून बारा पासून जर इथपर्यंत आलो आपण, आधीच्या भागात आपण बघितलं तर तीस मिनिटे होतात. किती होतात? म्हणजे तीन वाजून तीस मिनिटे झालेली आहेत. कारण हा बारा पासून जर सहा पर्यंत आला तर तीस मिनिटे होतात. इथून पुढे जर हा ह्याच्यात गेला नऊ पर्यंत तर हे पंधरा होतात, म्हणजे तीस अधिक पंधरा हे झाले पंचेचाळीस. आणि जर हा काटा इथं टेकला तर तीस आणि तीस, तीस आणि तीस किती मिनिटं होतील? साठ. म्हणजे मिनिट काट्याने एक पूर्ण फेरी पूर्ण केली की साठ मिनिट होतात, म्हणजेच एक तास होतो. ओके, एक तास होतो. आले लक्षात? चला आपण आता पुढचा प्रश्न बघू. आधीच्या याच्यातले थोडी रिव्हिजन केले आपण, तुम्ही झूम करूनही घटक बघू शकता. हम्म दुसरा प्रश्न आहे, सव्वा पाच वाजता मिनिट काटा कशावर असेल? सव्वा पाच. हे प्रश्न आपण आधीच्या याच्यात बघितले नाही. सव्वा पाच वाजले म्हणजे काय मी समजून सांगतो, नीट समजून घ्या.
बारा, तीन, सहा आणि नऊ. ठीक आहे. याच्या आधी मी तुम्हाला सव्वा सव्वा हा घटक समजून सांगतो. सव्वा म्हणजे काय बघा, सव्वा हा मुद्दा समजून घेण्यासाठी एक मी भाकरीचं उदाहरण कायम देतो. एक छोटीशी भाकर जर आपण घेतली अशी आणि तिचे जर चार तुकडे केले ना, तर हा चौथा भाग जो आहे ना, चौथा, याला पाव भाग म्हणतात. काय म्हणतात? पाव भाग, चौथा भाग. त्यानंतर शंभर आहे, शंभर शंभर रुपयाचे जर चार तुकडे केले तर शेवटचा भाग होतो लहाना पंचवीस. हा शंभरचा चौथा भाग आहे. कितवा भाग आहे? चौथा. हा भाकरीचा चौथा भाग आहे पाव भाग. हा जो पाव भाग असतो ना, हाच असतो सव्वा. कधी होतो माहिती का? कधी बघा इकडं, एक पूर्ण आणि एक पाव, एक पूर्ण आणि एक पाव म्हणजे एक भाकर पूर्ण घेतली आणि एका भाकरीचा चौथा हिस्सा घेतला एवढा, तर हा झाला सव्वा भाकर. किती झाली ही भाकर? सव्वा भाकर झाली ही. आलं लक्षात? सव्वा म्हणजे एक पूर्ण आणि एक पाव. मग आता आपण दुसरा मुद्दा समजू. सव्वा आपण बघितला, सव्वा म्हणजे एक पूर्ण आणि एक चतुर्थांश म्हणजे चौथा भाग हा. ठीक आहे, ओके. मग आता दीड म्हणजे काय हे समजून सांगतो. दीड दीड म्हणजे काय माहिती का? एक पूर्ण, बघा परत मी इथं पुन्हा भाकर काढतो, ठीक आहे, आणि तिचा अर्धा भाग काढला, एक पूर्ण आणि दोन भाग घेतले आणि एक अशी पूर्ण भाकर घेतली. एक पूर्ण आणि अर्धा भाग, किती भाग? अर्धा. अर्धा भाग कसा दाखवतात? एक छेद दोन ने. एक पूर्ण आणि असा अर्धा भाग घेतला, ही झाली तुमची दीड भाकर. किती भाकर? दीड भाकर ही. म्हणजे आता बघा काय, ह्याचे अर्धे तुकडे, चौथा हिस्सा असेल आणि एक पूर्ण असेल तर सव्वा होतो. त्याच्यानंतर एक पूर्ण असेल आणि अर्धा भाग असेल म्हणजे हे किती तुकडे झाले हो? दोन तुकडे. किती पैकी? चार पैकी. चार पैकी दोन म्हणजे अर्धा घेतला म्हणून तो दीड झाला. समजलंय? आता आपण इथला सव्वा बघू. पाच वाजून सव्वा पाच वाजता त्यांनी आपल्याला सांगितलं. ठीक आहे, वेळ पाच काढतो आधी. बघा इथं आहे, ठीक आहे. आता आपल्याला सव्वा काढायचे, पाच काढायचे ना, मग इथं चार पाच, इथं दोन आणि एक. पाच वाजून गेलेत म्हणजे तास काटा झाला पाचच्या पुढे. आणि हा मिनिट काटा ज्यावेळी तीन वर असेल ना, हा मिनिट काटा म्हणजे किती होतील माहिती का? पाच वाजून पंधरा मिनिटे जेव्हा होतील तेव्हा म्हणतात सव्वा पाच. किती? चौथा हिस्सा, पाचच्या पुढे चौथा हिस्सा असेल त्यावेळी म्हणतात सव्वा पाच. ओके, हे झाले सव्वा पाच. म्हणजे मिनिट काटा कितीवर असणार आहे? तीन वर. कितीवर असणार? तीन वर. आता आपण दुसरी कन्सेप्ट समजावून घेऊ. बघा, दुसरा मुद्दा असा आहे, हा सव्वा पाच आहे समजा, ठीक आहे, हा पाचला आहे, पण हा काटा जर सहावर असेल तर पाच वाजून तीस मिनिटे होतात, तीस मिनिटे, याला म्हणतात साडेपाच. काय म्हणतात? साडे. ओके, ह्याला काय म्हणतात? साडेपाच. पाच वाजून तीस मिनिटे झाले की साडेपाच, सहा वाजून तीस मिनिटे झाले की साडेसहा, सात वाजून तीस मिनिटे झाले की साडेसात, आठ वाजून तीस मिनिटे झाले, समजा आठ वाजून तीस मिनिटे झाले, ह्याला म्हणा साडेआठ. किती? आपण परत आता एक घड्याळ समजून घेऊ. समजा दोन वाजून किंवा तीन वाजून घेऊ, आधी तीनचं उदाहरण घेऊ. तीन वाजून तीस मिनिटे म्हणजे साडेतीन. किती? साडेतीन. ठीक आहे. त्याच्यानंतर चार वाजून तीस मिनिटे साडेचार. किती? पाच वाजून तीस मिनिटे साडेपाच. ओके, त्याच्यानंतर सहा वाजून तीस मिनिटे साडे साडे साडेसहा. आता मी मेन मुद्द्यावर येतो. हे जे तुमचे तीस मिनिट आहेत याला साडे म्हणतात. काय म्हणतात? साडे. साडेतीन, साडेचार, साडेपाच, साडेसहा. समजले? हे साडे तुम्हाला समजले असतील साडेमाडे तीन मधले. तर आता आपण दुसरं बघू. तीन वाजून पंधरा मिनिटे म्हणजे सव्वा तीन, सव्वा तीन, कारण वरचे पंधरा मिनिटं. ठीक आहे. चार वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा चार, सव्वा चार. ओके, आता लक्षात येईल बघा, पाच वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा पाच, सव्वा पाच. ठीक आहे. सहा वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा सहा. ओके, त्याच्यानंतर सात वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा सात. ओके, आले लक्षात? हे जे पंधरा मिनिटं आहेत हे सव्वा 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 आहेत. किती आहेत? सव्वा. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. पाऊण तास म्हणजे किती मिनिटे? आता बघा, पाऊण तास म्हणजे आपण बघितलं पंधरा मिनिटं म्हणजे वरचे पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा, तीस मिनिटं म्हणजे दीड, तसे वरचे पंचेचाळीस असतील त्याला म्हणतात पाऊण. काय म्हणतात? पाऊण. ठीक आहे, पण हा पाऊण वाचायचा कसा ते पण सांगतो.
बघा आता दोन वाजून पंचेचाळीस मिनिट आहे, बरोबर आहे. दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणजे काय, तीन वाजायला पंधरा मिनिटं कमी आहेत. किती? यात जर पंधरा मिनिटं मिळवले तर तीन वाजतील, म्हणून याला म्हणतात पावणे तीन. किती? पावणे तीन. त्याच्यानंतर तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं असले घड्याळात तर चार वाजायला पंधरा मिनिटं कमी, कारण पंचेचाळीस मध्ये पंधरा मिळवून बघा बरं किती होतात. पंधरा मिळवा, पाच आणि पाच शून्य एक आला हातचा साठ. साठ मिनिटं झाले म्हणजे एक तास होतो की नाही. मग हा पंचेचाळीस मिनिटाचे साठ मिनिटं जर झाले, मी असं म्हणलं दोन वाजून साठ मिनिटं म्हणजेच काय हो, दोन मध्ये एक मिळवायचा म्हणजे तीन वाजले की नाही. मग हे असेच आहेत. दोन वाज तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पावणे चार. किती? पावणे चार. हे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पावणे तीन. आले लक्षात? ओके, चला पुढचा मुद्दा बघू. ओके, मग आता आपण दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पावणे तीन समजून घेतले, तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पावणे चार. मग मला सांगा चार वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे किती? हे झाले पावणे पाच. ठीक आहे, पावणे पाच. ओके, त्याच्यानंतर पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे किती? पावणे सहा. किती होतात? पावणे सहा. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण पाऊण तास म्हणजे काय ते समजून घेतलं. ते सांगा पाऊण तास म्हणजे, पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटे. किती? पंचेचाळीस मिनिटे. एक तास व्हायला पंधरा मिनिटं कमी म्हणजे पाऊण तास. ठीक आहे, किती झाला? पाऊण तास. आलं लक्षात? पुढचा मुद्दा, घड्याळाच्या ह्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे आणि हे व्यावहारिक भाषेतले आहेत. तास काटा चार वर आहे, चार व पाचच्या मध्ये आहे व मिनिट काटा बरोबर सहा वर आहे. घड्याळ बघा काय आहे, तास काटा कशावरती आहे? ठीक आहे, नऊ आणि तीन, चार व पाचच्या मध्ये. पहा बरं का, आता तास काटा जो आहे तो चार आणि पाचच्या मध्ये आहे, हा आहे तास काटा. ओके, आणि मिनिट काटा सहा वरती आहे, हा आहे मिनिट काटा. तर किती वाजले? चार वाजून गेले. हो, त्याच्या पुढे किती मिनिट झाले? तीस मिनिटे, कारण हा सहा वरती आहे. इथून जर मिनिट काटा इथपर्यंत आला तर तीस मिनिटे होतात. ओके, मग सहावर आहे याचा अर्थ चार वाजून तीस मिनिटं झाले म्हणजे साडेपाच वाजले, चार वाजले की पावणे चार वाजले? साडेचार वाजले. किती वाजले? साडेचार. किती वाजले? साडेचार. आलं लक्षात? ओके, साडेचार वाजले, चार वाजून तीस मिनिटं. ठीक आहे, चला पुढचं बघू.
सोबतच्या घड्याळात किती वाजले आहेत? आता तुम्ही सांगा, आधीच्या भागासारखाच प्रश्न आहे. हा तास काटा अकरा वरती आहे, ठीक आहे, अकराच्या ओके पुढे, आणि त्याच्यानंतर हा काटा आहे सात वर, म्हणजे अकरा वाजून सहा पर्यंत आला असता तर तीस मिनिटं झाले असते, त्याच्याही पुढे गेलाय म्हणजे एक काटा पुढे गेला, सहाच्या एक घर पुढे, म्हणजेच पस्तीस मिनिटं झाले. किती झाले? अकरा वाजून पस्तीस मिनिटे. किती झालेत बघा बरं इथं, अकरा वाजून पस्तीस मिनिटं आहेत का? हो. अकरा वाजून सात मिनिटं होतात का? हे आहेत का? नाही. अकरा वाजून गेले आणि पुढे पस्तीस मिनिटं झालेली आहेत. ओके, चल पुढचा प्रश्न बघू. सहावा प्रश्न, सोबतच्या घड्याळात किती वाजले आहेत ते सांगा. सोबतच्या घड्याळात किती वाजलेत बघा बरं. अं, दोन वाजलेत का? हो वाजलेत. आणि त्याच्या पुढे किती वाजलेत? सहा वरती मिनिट काटा आहे, म्हणजे किती मिनिटं झाली? तीस मिनिटे. तीस मिनिटे म्हणजे काय? साडे. पण साडेला एक वैशिष्ट्य सांगतो, दोन वाजून तीस मिनिटाला कधीच साडे दोन म्हणत नाहीत, त्याला म्हणतात अडीच. काय म्हणतात? अडीच वाजले. दोन वाजून तीस मिनिटं असतील तर त्याला अडीच म्हणतात. मग एक वाजून तीस मिनिटं असतील तर काय म्हणणार? याला दीड म्हणतात. काय म्हणतात? दीड वाजला. आणि बारा वाजून तीस मिनिटं असतील याला साडेबारा म्हणतात. काय म्हणतात? साडेबारा. तीन याच्यात वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. ठीक आहे, दोन वाजून तीस मिनिटं म्हणजे अडीच, एक वाजून तीस मिनिटं म्हणजे दीड, आणि बारा वाजून तीस मिनिटं म्हणजे साडेबारा. आले लक्षात? अशा प्रकारे ह्या तीस तीस मिनिटाला कशा सोबत येतात त्याच्यानुसार त्याचं व्यवहारिक नाव बदलतं. दोन वाजून तीस मिनिटे अडीच, दो एक वाजून तीस मिनिटे दीड, आणि बा साडेबारा वाजून सॉरी बारा वाजून तीस मिनिटे म्हणजे साडेबारा. समजलंय? ओके. अशा प्रकारे आपण सहा प्रश्न समजावून घेतले. ठीक आहे, कालमापनाचे. पुढचा जो आपला घटक आहे, आपला पुढचा घटक दिनदर्शिका राहणार आहे. हा, पुढचा घटक दिनदर्शिका राहणार आहे. आजचा झालेला घटक, आत्ता तुम्ही बघितलेला घटक जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.